दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सद्यस्थितीत देशाची अर्थव्यवस्था कोलमडली आहे. देशात बेरोजगारी, इंधनाचे दर गगनाला भिडले आहेत. शेतकरी आत्महत्या करीत आहेत. यासह टोळी युद्ध, महिलांवर अत्याचार देखील वाढले आहेत. असे म्हणत युवासेना धुळे जिल्ह्यातर्फे होळी सणाच्या पार्श्वभूमीवर हुकुमशाही, महागाई, बेरोजगारीची होळी करण्यात आली आहे. आगामी काळात देशासह राज्यात इंडिया आघाडीचे जनहिताचे लोकशाही सरकार येवो अशी प्रार्थनाही यावेळी करण्यात आली. देशातील युवा पिढी मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहे. ज्या मुलांच्या वडिलांना काँग्रेसच्या काळात नोकरी मिळाली त्या वडिलांच्या पेन्शनवर मुलगा अवलंबून आहे. मात्र सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या राज्यात नोकरीसाठी वणवण फिरावे लागत आहे. अशातच पेट्रोल, सिलेंडरचे दर गगनाला भिडले आहेत. दैनंदिन वापरातील गरजेच्या वस्तूंच्या किमती गगनाला भिडल्या आहेत. या अनुषंगाने धुळे शहरातील मध्यवर्ती चौक असलेल्या जुनी महानगरपालिका चौकात जनतेवर होत असलेल्या अत्याचार समस्यांची होळी करण्यात आली.
हिंदू संस्कृतीमध्ये पवित्र मानला जाणारा हा होलिका उत्सव आज युवा सेनेतर्फे आज आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात आलेला आहे. यात जे काही आपल्या मागील 5 वर्षामध्ये सत्ताधारी भाजप पक्षाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने जनतेवर अन्याय झाला, अत्याचार झाला, ईडीच्या माध्यमातून बेकायदेशीर धाडी पाडल्या गेल्या, महिला अत्याचार झाले, मणिपूरमध्ये महिलांना नंग फिरवण्यात आलं, त्या ठिकाणी अजूनही पंतप्रधान गेलेले नाही आहेत. अशा अनेक कार्य, कांदा निर्यात बंदी म्हणा, इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणा, तसेच गोळीबार, दिनदहाडे गोळीबार होते, मर्डर होत आहेत, यावर कोणतीही सुव्यवस्था या ठिकाणी राखली गेलेली नाही आहे. आणि आज या पवित्र होळीच्या अग्निकुंडामध्ये आम्ही त्यांना आज सर्वांना तिलांजली दिलेली आहे. भविष्यात येणाऱ्या काळात इडापिडा जावो, बळीचं राज्य हो, उद्धव साहेबांचं राज्य अशी संकल्पना आम्ही आज या
यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, विस्तारक तथा उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, युवती सेना विस्तारक सोनी सोनार, महानगर प्रमुख मनोज जाधव, तालुका प्रमुख गणेश चौधरी, जिल्हा समन्वयक मोहित वाघ यावेळी युवासेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे.